Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला थोडासा वेगळा असा मोत्याचा करंडा दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतले 6 नंबरचे गोल्डन कलरचे मणी आणि 6 नंबरचे लाल कलरचे मणी. तर बऱ्याच वेळेस असा प्रश्न असतो की मोती कुठल्या नंबरचे घ्यायचे. मी आता इथे 6 नंबरचे घेतले आहे म्हटल्यानंतर व्हिडिओमध्ये 6 नंबरचे दाखवले तर 6 नंबरचेच घ्यायचे, तर तसं काही नाही आहे. तुम्हाला जे आवडत असतील, ज्या कलरमध्ये ज्या साईजमध्ये तुम्हाला मणी आवडत असतील त्या कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. आता मी ते 6 नंबरचे घेतले तर तुम्ही 5 नंबरचे घेऊ शकता. चैत्रांगण करायचं असेल तर त्यासाठी आपण छोटे करंडे वापरतो, त्यासाठी 4 नंबरचे सुद्धा घेऊ शकता. मी तुम्हाला इथे 6 नंबरच्या मण्यांमध्ये दाखवलेलं आहे. ठीक आहे. तर आता सुरुवातीला मी इथे 8 मण्यांचा राऊंड केलेला आहे. हे 8 गोल्डन मणी घेतलेले आहेत मी. 8 मण्यांचा मी राऊंड केलेला आहे. आता पहिल्या दुसऱ्या मण्यातून इथून सुई काढली मी. आता आपल्याला फुलाच्या पाकळ्या करतो तशा पाकळ्या करायच्या आहेत आपल्याला. तर ती कशी करायची दाखवते मी. आपल्याला इथे आता टोटल 11 मणी घालायचे. 3 4 5 6 7 8 9 10 10 11. इथे मी 11 मणी घातलेले आहेत. मणी बरोबर मोजून घ्यायचे आहेत. आणि इकडे पाकळीला जे आपण मणी घालतो, तुम्ही कुठल्याही नंबरमध्ये करा, त्या पाकळीला मणी आहे ना हे ऑड नंबरमध्ये आले पाहिजे. म्हणजे मी इथे 11 घातले तर तुम्ही 13 घालू शकतात, 9 घालू शकतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11 घातल्यानंतर याच मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि पुढच्या मण्यामध्ये घ्यायची. ही झाली एक पाकळी अशी. आता आपल्याला 8 मणी घालायचे. पुढच्या पाकळीसाठी 8 मणी घालायचे. 2 3 4 5 6 7 8. 8 मणी घातल्यानंतर काय करायचं, आपल्याला ही जी सुई आहे ही या पहिल्या 3 मण्यातून, पहिल्या पाकळीच्या या इकडच्या 3 मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. म्हणजे इथे 8 झाले आणि हे 3 धरून 9 10 11, तर या 3 मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. अशा 2 पाकळ्या झाल्या. आता परत पुढच्या गोल्डन मण्यापाशी सुई घ्यायची. आता पुन्हा इथे 8च मणी घालायचे. परत मी 8 मणी घातलेले तिथे. आता 8 मणी घातल्यानंतर परत या अलीकडच्या पाकळीच्या 3 मण्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. झाली आपली तिसरी पाकळी. आता मी इथे 8 मणी घातलेले आहेत, तर 8 मण्यांवरती आपल्या या 8 पाकळ्या येणार आहे अशा पूर्ण. ठीक आहे. या अशा इकडे 7 पाकळ्या आलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7. इथे आपण मध्ये सेंटरला गोल्डन 8 मणी घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या इथे पाकळ्या पण 8च यायला पाहिजे. तर आता शेवटची पाकळी कशी घालायची, आता इथे 3 मणी आहेत या बाजूने, या 3 मण्यातून मी सुई बाहेर काढलेली. इकडे आल्यानंतर इकडचे 3 मणी धरायचे, इकडचे 3 मणी धरायचे, टोटल झाले 6 आणि उरलेले आपल्याला 5चा राऊंड करायचा, म्हणजे 5 मणी घालायचे तिथे. आता ही पाकळी पूर्ण करायला आता इथे 5 मणी घालायचे आपल्याला. 1 2 3 4 हे मी इथे 5 मणी घातलेले आहेत. 5 मणी घातल्यानंतर इकडच्या बाजूच्या 3 मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची, म्हणजे ही आपली शेवटची 8वी पाकळी झाली अशी. आता काय करायचं, या इकडच्या गोल्डन मण्यामधून सुई बाहेर काढायची या बाजूच्या अशी, आणि इकडच्या कुठल्याही एका पाकळीच्या, तुम्ही इकडनं काढली तरी चालेल, इकडनं काढली तरी चालेल, इकडचा पाकळीचा पहिल्या मण्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. आता मी काय करणार आहे, नीट लक्ष द्या. या पाकळ्या ज्या केलेल्या आहेत ह्याच्या मध्ये मध्ये एक एक मणी घालणार आहे, त्यामुळे मला ही पाकळी अशी जवळ आणायची आहे. म्हणून मग मी या 4 इकडचे 2 लाल मणी, इकडचे 2 लाल मणी, ह्याच्यामध्ये एक मणी घालणार आहे, म्हणजे मग ही पाकळी अशी जवळ येणार आहे. आता या पहिल्या मण्यातून मी सुई काढली, आता इथे मी गोल्डन मणी घालणार आहे. आता गोल्डन मणी घातल्यावर इकडचा समोरचा मणी, म्हणजे हा पहिला आणि हा दुसरा, या पहिल्या मण्यातून मी सुई बाहेर काढली, नंतर गोल्डन मणी ओवला आणि नंतर मग इकडच्या दुसऱ्या मण्यातून सुई बाहेर काढायची, म्हणजे त्याच्या अपोजिट साईडला हा दोरा निघेल आणि हा मणी त्याच्यामध्ये बरोबर फिक्स होईल. हे पहा असा. आता परत एकदा तसंच करायचं, इकडचे 2 मणी, इकडचे 2 मणी, याच्यामध्ये हा माझा दोरा आहे, तर मी इथे परत एक गोल्डन घालणार आणि इकडच्या लाल मण्यातून सुई बाहेर काढणार. तुम्ही कुठल्याही नंबरच्या मण्यांमध्ये करू शकतात, 5 नंबरमध्ये करू शकतात, छोटा हवा असेल तर 4 नंबरमध्ये करू शकता. गौरी गणपती समोर मांडायला छान वाटतं गोल्डन मणी घातल्यामुळे. मी सोनेरी केले, तुम्ही सिल्वर कलरमध्ये पण करू शकता. हे असा दुसरा मणी आला. आता काय करायचं, हे आपल्याला वरती 5 मणी आहेत, 1 2 3 4 5 लाल मणी आहेत. आता इथे आपल्याला 6 मण्यांचा राऊंड करायचा, तर मी काय करणार, तर इथे एक लाल मणी घालणार आणि ह्या मण्यातून सुई काढणार इकडच्या. इथे गोल्डन नाही घालायचा आपल्याला, इथे लाल घालायचा आणि इकडच्या ह्या मण्यातून सुई अशी बाहेर काढायची अशी. हे असं फूल तयार झालं 6 मण्यांचं. आता काय करायचं आहे, या 6 फुलाच्या राऊंडच्या मध्ये आपल्याला एक मणी घालायचा सेंटरला गोल्डन कलरचा, तर तो आत्ताच घालून घ्यायचा, पूर्ण करंड झाल्यावर नाही घालायचा. आत्ताच घातलं तर मग परत आपल्याला उलटं नाही यावं लागत, म्हणून मग त्या सेंटरला गोल्डन मणी इथेच घालून घ्यायचा.
नेहमी आपण करंडा करतो तो थोडासा वेगळ्या पद्धतीने करतो, तर हा थोडासा अजून फुलापासून एक मी ट्राय केलेला आहे वेगळ्या प्रकारचा करायचा, असा आलेला. आता काय करायचं, इथून आपण वायर काढली, आता खालती यायचं, खालच्या 3 मण्यातून सुई काढायची बाहेर अशी. आता आपल्याला सेम तसंच करायचं पुढच्या पाकळीला. हे असं झालं. आता इकडच्या गोल्डन मण्यामधून सुई बाहेर काढायची आणि इकडच्या पहिल्या मण्यातून सुई काढायची अशी. परत आपल्याला तसंच करायचं, इथे 2 वेळा गोल्डन मणी घालायचे आणि तिसऱ्यांदा लाल मणी घालायचा. परत एकदा बघा, अच्छा समोरच्या मण्यातून लाल मण्यातून सुई बाहेर काढायची. हे बघा, आता परत एक गोल्डन घालायचा, क्रॉस घ्यायचा म्हणजे आपल्याला इकडनं घातलं की या बाजूने सुई काढायची असं असं. आता आपल्याला लाल मणी घालायचा. लाल मणी घातला, प्रत्येक वेळेस वरती 5 राहतात का नाही मोजून घ्यायचं, नाहीतर मग कधी कधी इकडनं पुढच्या मण्यात सुई निघून जाते चुकून. हा 6चा राऊंड झाला फुलाचा. आता ह्याच्यामधून एक गोल्डन मणी घालायचा आपल्याला. ह्या पाकळ्या जशा जशा आपण जॉईन करत जातो ना तसा करंडाचा आकार येत जातो. ओढून घ्यायची सुई प्रत्येक वेळेस घट्ट, हे अशा. आता इथून परत खाली सुई काढायची ह्या 3 मण्यातून, मग गोल्डन मण्यातून काढायचे, मग इकडच्या पुढच्या पाकळीच्या पहिल्या मण्यात न्यायचे, मग परत असे 2 वेळा क्रॉस मणी घालायचे, मग परत हे वरच येणार. सगळ्या मण्यांना सेम असंच करून घ्यायचं.
बघा किती सुंदर दिसतोय आपला करंडा. इथे मध्ये असं राऊंड आला आणि बाजूने सगळं फुलं फुलाचे डिझाईन आलं आहे. यात करंडा ठेवल्यावर बाजूने सगळे फुलाचे असे डिझाईन सुंदर दिसणार आहे. ठीक आहे. आता आपल्याला सगळ्या पाकळ्यांमधून आपण असे गोल्डन मणी घालून घेतल्यावर सुई आपल्याला खाली आणायची आणि स्टँड करायचं आपल्याला. ते स्टँड कसं करायचं, आता या मण्यामधून मी सुई काढली. आता इथे एक लाल मणी घातला, इथे 2 सोनेरी आणि एक लाल, असा मी 5चा राऊंड केलेला आहे टोटल. नंतर मग मी पुढच्या मण्यातून सुई बाहेर काढली. आता इथे एक लाल आणि 2 सोनेरी, कारण हे 2 इकडे आहेत त्यामुळे मी एक लाल आणि 2 सोनेरी घातले, म्हणजे टोटल झाले 5. तसे घालून घेतले आणि परत या लाल मण्यातून आणि पुढच्या सोनेरी मण्यातून सुई बाहेर काढली. असे सगळीकडे आपल्याला आता असंच करायचं शेवटपर्यंत, म्हणजे आपला तो खालती ठेवायला स्टँड तयार होईल असा. आता इथे परत एक लाल आणि 2 सोनेरी असं घालणार आहे, असं शेवटपर्यंत घालायचं आपल्याला. आता मी शेवटच्या मण्यापाशी आली आहे, तर इथून मी या गोल्डन मण्यामधून सुई बाहेर काढली आणि इकडच्या लाल मण्यातून सुई काढली. आता इथे आपल्याकडे 3 मणी आहेत, हा एक लाल, हा सोनेरी आणि इकडचा एक लाल. तर शेवटच्या राऊंडला आपल्याला 2च मणी घालायचे, 2 सोनेरी मणी घालायचे आणि या लाल मण्यातून सुई काढायची बाहेर अशी. थोडीशी सुई आपल्याला फिरवून घ्यायची आणि गाठ मारून टाकायची. हे अशा पद्धतीने गाठ मारायची आपल्याला, 2 मण्यांच्या मधून सुई घालायची, अशी गाठ मारायची. ठीक आहे. पुढच्या 2 मण्यातून एक 2 मण्यातून सुई काढून घ्यायची आपल्याला आणि इकडचा दोरा कट करून टाकायचा. हे बघा किती सुंदर दिसतो आपला करंडा. अशा पद्धतीने हा करंडा तयार झाला. इथे मध्ये असा करंडा ठेवू शकतो आपण आणि त्याच्या बाजूने असे छान फुलाचे डिझाईन दिसते, खालच्या बाजूने असे स्टँड झाला. अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या प्रकारचा एक करंडा तयार करायचा मी प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यामध्ये अशी वाटी ठेवायची, तुम्ही नुसती ठेवू शकता किंवा तुम्हाला फिक्स करायची असेल तर त्याला थोडासा ग्लू किंवा बॉन्ड फिक्स वगैरे लावून असं प्रेस करून चिटकवून टाकायचं. थोडा वेळ असं चिटकवायचं, आणि मग दुसऱ्या दिवशीपर्यंत ते चिटकून जातं बरोबर. अशाच पद्धतीने मी पिवळा कलरचा पण केलेला, ह्या दोन कलरमध्ये मी केलेला. तुम्हाला हवा त्या कलरमध्ये तुम्ही करू शकतात. मी इथे गोल्डन मणी घेतलं, त्याच्याऐवजी तुम्ही सिल्वर घेऊ शकतात. गौरी गणपतीसमोर ठेवायला खूप सुंदर दिसतं किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी तुम्ही देऊ शकतात. आता बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही करंडा केला, 6 नंबरचेच मणी घेतले आणि त्याचप्रमाणे केला, सगळं सगळं ॲक्युरेट झालं, तरी पण माझी वाटी ह्याच्यामध्ये बसतच नाही. हा प्रश्न बऱ्याच जणींना असतो. तर आता काय करायचं आहे, ही वाटी जेव्हा आपण घेतो, जेव्हा परचेस करतो, तेव्हा तुम्ही त्या वाटीचं मेजरमेंट घ्यायचं, त्या मेजरमेंटप्रमाणे हा जो करंड्याचा खालचा राऊंड आहे त्या मेजरमेंटप्रमाणे तयार करायचा हा खालचा राऊंड. आता मी इथे 8 मण्यांचा राऊंड केला, तर तुमची जर वाटी मोठी असेल तर तुम्ही 10चा राऊंड करू शकता, वाटी छोटी असेल तर तुम्ही 6चा राऊंड करू शकता. असं आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला कितीचा राऊंड करायचं, ठीक आहे. आणि ह्या ज्या वरच्या पाकळ्या करतो आपण, आता समजा तुमची वाटी अजून थोडीशी उंचीला मोठी असेल तर ह्या ज्या पाकळ्या मी केलेल्या आहेत, इथे मी 11 मणी घातलेले सुरुवातीला दाखवलं त्याप्रमाणे, तिथे मी 11 मण्यांचा हे केलेला आहे पाकळ्या, तर तुम्ही 13च्या पाकळ्या करू शकता. त्याने काय होईल, हा वरचा भाग थोडासा उंच होईल, पण हा जो करंड्याचा भाग आहे हा खूप असा जास्त उंच नाही झाला पाहिजे, मग तो खूप असा लांबट दिसणार, मग तो करंडा नाही वाटणार. त्यामुळे मग मी इथे थोडासा कमीच घेतलेला. तर तुम्ही दोन ऑप्शन आहे तुमच्याकडे, तुम्ही काय करायचं आहे की एकतर 6 मण्यांचा जर तुम्ही करंडा केला तर हा करंडा तुम्ही शॉपमध्ये जाऊन घेऊन जायचा आणि तिथे ह्या मेजरमेंटनुसार ह्याच्यामध्ये फिक्स होईल अशी एखादी वाटी घ्यायची. या वाट्या ह्याच्या छोट्या साईजच्या पण मिळतात, तर तशा ह्याच्यामध्ये बसतात का नाही बघायच्या, तशा घेऊन यायच्या. नाही तर मग तुम्ही या वाटीच्या मेजरमेंटप्रमाणे तुमचा हा राऊंड करायचा, ठीक आहे. अशाप्रमाणे दोन हळदी कुंकाचे करंडे वेगळं काहीतरी मी डिझाईन करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.